मी मी भडकातो.
नमस्कार मंडळी, मी रुपेश बाईत आणि रुपेश बाईत या यूट्यूब चॅनलमध्ये, मराठमोळे यूट्यूब चॅनल, त्या मराठमोळे यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तसंच गोंदेश्वराचं मंदिर झालं, दर्शन झाल्यानंतर आपण आता सिन्नरमधील अजून एक मंदिर म्हणजे ऐश्वरेश्वर मंदिर. ऐश्वरेश्वर मंदिराचा इतिहास तुम्हाला दाखवतो आणि मंदिर कसं आहे ते सुद्धा तुम्ही बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग आज पाहूया आपण ऐश्वरेश्वरचं मंदिर. मित्र, आपण येऊन पोहोचलोय ऐश्वरेश्वर मंदिर सिन्नर. गोंधलेश्वराचं दर्शन घेऊन आपण आलोय आता ऐश्वरेश्वर मंदिरामध्ये. ऐश्वरेश्वर मंदिरामध्येच आतमध्येच एंट्री करताच आपल्याला मंदिराबरोबर काय इतिहास आहे ते आपल्याला ह्या पाट्यांवरती लिहिलेलं आहे. तो आपण इतिहास वाचून मंदिरात प्रवेश करूया. मित्र, सरस्वती नदीच्या काठावर असलेले हे ऐश्वरेश्वर मंदिर, यालाच आयेश्वर मंदिर असं सुद्धा म्हटलं जातं. हे मंदिर दिसायला अगदी लहानसं आहे. मूळचं शिखर आज गायब झाले आहे, त्यामुळे मंदिराची बांधकाम स्थिती काय होती हे सांगता येत नाही. गाभाऱ्यात पिंड आणि त्यासमोर नंदी विराजमान झालेला दिसतो. मंदिराच्या बाहेरील आल्यावरती आपल्याला काही शिवपिंड आणि नंदी असे दिसतात. मंदिराच्या सभामंडपाचे स्तंभ उत्कृष्ट नक्षीकामाचा नमुना आहे. हे स्तंभ सरळ आहेत. इतर मंदिराप्रमाणे चौकटीजवळ निमुळते झालेले नाहीत. गर्भगृहाच्या बाह्य अंगावर काही भाग शिल्प असल्याचा दिसतो, पण दगडात झालेल्या झिजामुळे नीटशी ओळखता येत नाही. या मंदिराच्या गर्भगृहाच्या दगडावर कोरलेले अप्रतिम मकर तोरण हे मंदिराचे वैशिष्ट्य आहे. मित्र, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.